रडू नको बस. हो हो, खरंच रडू नको.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात थंबनेलवरनं तुम्हाला कळालंच असेल. तर आज मी स्वातीला तिच्या पूर्ण फॅमिलीला जेवायला बोलवलेलं आहे घरी. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे ऑलरेडी का स्वाती कायमस्वरूपी भारतात सेटल होत आहे. तर मी खरं सांगू का, मला इतकं वाईट वाटतंय. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे स्वाती माझी खूप चांगली मैत्रीण आहे आणि गेल्या तीन वर्षापासून तुम्ही ब्लॉगमध्ये तिला बघत आहात. हळदी कुंकू असो, मुलांचे वाढदिवस असो किंवा असं बाहेर पॉटलक असो, तर त्यावेळेस ना ती व्हिडिओमध्ये दिसायची. त्याच्या व्यतिरिक्त पण त्याच्या व्यतिरिक्त पण माझं तिच्या घरी जाणं असायचं, ती यायची घरी. तर तिला जेवायला बोलवलं आहे संध्याकाळी, म्हणजे डिनरला बोलवलेलं आहे. तर खूप छान छान पदार्थ मी तिच्यासाठी बनवणार आहे. आणि हे क्रॉकरी सुद्धा काढून ठेवलेले आहेत मी, म्हणजे जेवण वगैरे बनवलं ना तर यामध्ये मला व्यवस्थित असं काढून ठेवता येईल. आणि माझी अजून तयारी वगैरे काहीच झालेली नाहीये. आता वाजलेले आहेत दुपारचे दोन. तर एवढे पद म्हणजे थोडे जास्त पदार्थ बनवायचे, त्यामुळे कसं थोडे तीन साडेतीन तास लागू शकतात, कारण की मला ब्लॉग पण शूट करायचा आहे. त्यामुळे असं तर मी दोन तासामध्ये पटापट स्वयंपाक करून घेते. तर चला आता मी तयारीला सुरुवात करते आणि मग बाकीचे जे जे पदार्थ बनवणार ना बनवणार ना तर ते थोडे थोडे तुमच्यासोबत शेअर सुद्धा करेन. पण आता एवढे पदार्थ बनवायचे त्या अगोदर ना एक गोड पदार्थ बनवणार आहे छान मी. पण आता गोडपासून सुरुवात करते. अगोदर गोड पदार्थ बनवून घेते, नंतर मग बाकीचा जो स्वयंपाक आहे त्याला सुरुवात करते. चला हे काढून ठेवते डायरेक्ट. गोडमध्ये मी बनवत आहे केशर पिस्ता श्रीखंड. तर इथे मी पिस्ता बारीक एकदम कट करून घेतलेला आहे. इथे केसर दूध आहे आणि इथे मी काय केलेलं आहे, दही तीन चार तास ना कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवलं होतं, सगळं पाणी निघून गेलं आणि चक्का तयार झालेला आहे. तर या बाउलमध्ये मला श्रीखंड बनवायचा आहे. तर मी काय घेतलेलं आहे, हे ही जी चाळण आहे ना यावर तर श्रीखंड मी छान चाळून घेणार. पण याच्याने केल्याने काय होतं, श्रीखंड एकदम छान आणि असं एकदम काय म्हणतं मऊ असं होतं. त्यामुळे मी चाळून घेणार, अशा गाठ्या वगैरे राहत नाही. तर अगोदर काय करू, हे सगळं दही आहे ना आपण असं चाळून घेऊ चाळणीने. हे सगळं करून घेतल्याच्या नंतर मग साखर वगैरे ऍड करायची. कोणी कोणी पिठी साखर पण ऍड करणार करतं, पण मी पिठी साखर ऍड करणार नाहीये, मी डायरेक्ट साखरच ऍड करणार. दही कसं थोडंसं आंबट पाहिजे तर श्रीखंड खूप छान होतं. हे बघा छान याला गाळून घेतलेलं आहे मी. यावर हे केशर पिस्ताचं दूध आहे ना हे टाकणार आहोत. छान मिक्स करू, कलर खूप सुंदर येतो. हळूच मिक्स करते आणि यामध्येच मी साखर सुद्धा ऍड करते.
हे छान साखर टाकलेले आहे मी, हे मिक्स करून घेऊ. साखर मिक्स करून घेतली. यामध्ये थोडी वेलची पूड टाकायची, खूप जास्त नाही, थोडीशीच टाकते. आणि त्यासोबतच थोडेसे पिस्तासुद्धा ॲड करायचे. गार्निशिंगसाठी मी ठेवणार पिस्ता. मिक्स करून घेऊ आता छान. तर तयार झालं श्रीखंड. यावर आता पिस्ता गार्निश करूया आपण. केशर पिस्ता श्रीखंड तयार आहे. आता यावर आपण झाकण ठेवून फ्रीजमध्ये ठेवून देऊ. वरण भात बनवायचा आहे म्हणून मी वरण कुकरमध्ये लावलेलं आहे. भात आणि पुऱ्या मी वेळेवर गरम गरम बनवणार. इथे बटाटे सुद्धा कट करून मी उकडून घेतलेले आहे. आता मी बटाट्याची भाजी करून घेणार, त्यानंतर पनीरची भाजी करून घेणार, वरणाला फोडणी देणार. पटापट करून घेऊ चला. आणि पुरी जेव्हा पण आपण बनवतो ना तर बटाट्याची भाजी बनवतोच बनवतो, म्हणजे बटाट्याची भाजी, पुरी आणि श्रीखंड याचं कॉम्बिनेशन असतंच असतं. आणि भरपूर जणांना आता प्रश्न पडला असेल का कोमल स्वाती भारतात का बरं चालले कायमस्वरूपी, त्याचं कारण काय? ते बघा, प्रत्येकाचे पर्सनल डिसिजन असू शकतात, त्यामध्ये मी काय बोलू शकत नाही. आणि त्यांनी ज्या गोष्टी ठरवलेल्या आहेत त्यामुळे मग ते चालले आहेत भारतात, तर याच्या पुढे मी काय अजून काय सांगू शकत नाही. तर चला आता पटापट यांना स्वयंपाकाची तयारी करून घेते आणि बोलते तुमच्यासोबत. बटाट्याची भाजी झाली आहे. आता मी पनीरची भाजी बनवून घेते. आज मी बनवत आहे पनीर कढाई. शिमला मिरची पण आहे, थोडी वेगळी बनवूया. मटर पनीर आणि हे तर नेहमी बनवते मी, तर म्हटलं पनीर कढाई बनवते छान अशी स्पायसी. पनीरची भाजी करून झालेली आहे. आता फक्त वरणाला फोडणी द्यायची आहे. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पुरी आणि भात मी नंतर बनवेन गरम गरम. आणि चहासुद्धा ठेवला होता, आता चहा घेते निवांत. आणि आम्ही ग्रीसवरनं जे जॅम घेऊन आलो होतो ना, लेमनचं होतं आणि एक डाळिंबाचं होतं, तर म्हणून आता ट्राय करता येते. हे बघा, त्यांना चहा दिला मी करून.
तर जसं आता ओपन केलेलं आहे आणि टेस्टवरून तर छान वाटतं म्हणजे.
चहा घेतला मी आता आणि आता एकदम मस्त वाटतंय. पण आजचं वातावरण ना सकाळी इतकं मस्त होतं, एकदम कडक ऊन होतं का ना. आणि आता वाजलेले आहे साडेचार. तर मी लवकरच स्वयंपाकाला याच्यासाठी सुरुवात केली होती का हळूहळू करता येईल. आणि वेळेवर काय होतं, आपण येण्याची पण वेळ असते आणि त्यानंतर आपण स्वयंपाकाची पण एकदम गडबड असते. तर मी नेहमी काळजी घेते, ॲटलिस्ट आहे ना कोणी पाहुणे येत असेल ना तर एक तास अगोदर ना स्वयंपाक पूर्ण झाला झालेला पाहिजे. त्याच्यानंतर कसं घरातलं थोडंसं आवरणं आणि आपण सुद्धा छान फ्रेश राहतो, म्हणून मग मी तसं ट्राय करत असते. तर चला आता थोडेच पदार्थ बनवायचे राहिले, मला असं वाटतं तीनच पदार्थ राहिलेले आहे. वरणाला फोडणी द्यायचं आणि पुऱ्या करायच्या आणि गरम गरम भात बनवायचा. त्यानंतर मग जे मी क्रॉकरीज काढून ठेवलेले आहे ना तर त्यामध्ये नंतर मी जेवण वगैरे ना काढून ठेवणार, पण ते जेवणाच्या वेळेसच, कारण की आत्ता कसं गरम करून ठेवल्याच्या नंतर परत ते गार होणारच आहे. त्यामुळे वरणाला जस्ट फोडणी दिली. जेवढे जास्त तुम्ही ना वरण ठेवणार बारीक गॅसवर तेवढं जास्त टेस्टी सुद्धा लागणार. वरण छान उकळतंय तोपर्यंत मी सलाड कट करून घेते. काकडी गाजर स्वच्छ कट स्वच्छ धुवून घेतलं मी. आणि मागच्या वेळेस तुम्ही बघितलं आपण गार्डनमध्ये ना काकड्या लावल्या होत्या, तर इतक्या साऱ्या मला असं वाटतं तीन ते चार किलो आरामशीर ना काकड्या आल्या असतील, जास्त तीन ते चार नाही जास्त आल्या असतील. आणि मस्त अशा कोवळ्या कोवळ्या काकड्या होत्या ना. सलाड सुद्धा कट करून झालं आहे इथे. या या अरे बापरे, ते ये आतमध्ये, त्याला घ्या आतमध्ये. ये
ठीक आहे.
काय अगं बाई, माझ्यासाठी
अगं ते काय काही काही आहे माझ्याकडे आणि अगं माझ्याकडून ते काही बनलं नाही.
मला माहिती झालं.
माझ्याकडचा मैदाही संपला.
चला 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 ये.
तरी फोनवरच होतं आपलं बोलणं.
हो.
मी तेच विचारलं, मी आज
हां, सिक
नाही, त्यात जाऊ दे.
सकाळी
मला अ, मनोज सोडा हे झालं म्हणजे हे केलं त्याने, मी सामानही वर चढवलं, मला हेल्प केली आणि मला सोडायला सोडायला नेला.
आणि नंतर परत हॉटेलला सोडायला आला.
नाही तर मी म्हटलं जातो म्हटलं ट्रेनने.
हॉटेलला पण हॉटेलला चेक इन, हॉटेलला तुला
नाही नाही, मी तुला सोडून देतो म्हणे.
परी सरक ना बाजूला,
चेकआउट करायचं होतं ना नंतर नेक्स्ट डेला.
दुसऱ्या दिवशी चेकआउट केलं.
तिकडे जा.
हो. अरे आवाज कमी कर ना बाबू टीव्हीचा.
नाही नाही तर एवढं कोण हेल्प करतं का दुसऱ्या कंट्रीमध्ये? कोणीच नाही. तेही फक्त फोनवरच.
नाही परी आवाज कमी करा तुम्ही.
आणि आम्हाला काही माहीतच नाही, लक्झमबर्ग समजतच नव्हतं.
सुरुवातीला लक्झमबर्गमध्ये थोडं it was डिफिकल्टच होतं.
एक तर पहिल्यांदा नावं नाही लक्षात येत.
सगळ्यांना स्ट्रगल होतं.
मला कोमल फोनवर सांगायची, अगं शिफलांज आहे, मग शिफलांच्या तिकडे हे आहे तिकडे. म्हटलं कसं ग, काय नाव आहे त्याचे, लक्षातच येत नव्हतं काही.
डुडलांज, शिपलांज.
नाही ते युट्यूबमुळेच झाली, युट्यूबमुळेच झाली, नाही तर नसतीच झाली.
आणि तुझ्या ते व्हिडिओज, तुझ्या व्हिडिओमुळे बऱ्याच लोकांना हेल्प होते बरं का. आम्हाला तर लक्झमबर्गचं म्हणजे तो कुठे नकाशात ते कोऑर्डिनेट्स बघायला लागले. मग घरच्यांना सांगितलं की हे लक्झमबर्ग हा देश आहे आणि हा छोटूसा देश आहे.
हम्म. नाही, खूप जणांना अं, माहितीच नाही की लक्झमबर्ग एक कंट्री पण आहे.
आणि दुसऱ्या कंट्रीत जायचं म्हणजे प्रत्येक कंट्रीमध्ये, आता युएस मध्ये गेलं तर खूप जण ओळखीचे होते, तर तिकडून गॅस कसा आहे किंवा कशा पद्धतीने भांडी न्यायची आहेत हे तर आपल्याला बेसिक माहित पाहिजे ना.
हा.
इथलं कोणीच कुठलं काही संबंध नाही.
इथे गॅसच नाही कुठे.
काहीच संबंध नाही की गॅस म्हणजे.
इथं हॉट प्लेटच आहेत सर्व ठिकाणी, तर मग
हो, पण तरी त्याच्यामध्ये डिफरन्स असतो ना ते भांड्यांमध्ये.
हा, थोडं थोडं आहे तो. हो.
वर्क झालं तर
Blue.
आता यांची पेंटिंग चालू आहे.
दोन वर्ष घेतलेला आहे. तो काही सोडत नाहीये. लोक वैतागले त्याला.
बेलाची झाली झोप.
तो सोडत
सेव्हरन्स पॅकेज देऊन ते चांगला युरोपमध्ये ॲटलिस्ट पीपल सेंट्रिक गव्हर्नमेंट
<laughs> सगळे मिळून छान पेंटिंग करताय.
आणि लॉंग टर्म राहिलं तर
आहे तिथे.
ए पापा नाही करत ते.
चांगली गोष्ट आहे.
पप्पा म्हणजे सगळे, म्हणजे तू, दीदी आणि शौनक. थोडा वेळ बसलो आम्ही, गप्पा मारून झाल्या आणि आता फक्त पुऱ्या करायच्या राहिल्या तर पुऱ्या करते.
त्यांची कुठे अहमदाबाद
तर तुम्हाला मी म्हंटल ना का नाही मी करते, बस तू काय गप्पा, नाही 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 मी करते, काही नाही.
झाला घे. नाही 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 नाही. मी इकडे आली होती लक्झमबर्गला तेव्हा इकडे कोणीच नव्हतं, म्हणजे आमच्या तर ओळखीचंच नव्हतं कोणी आणि दूर दूरपर्यंत पण कोणीच नव्हतं. आम्हाला तर लक्झमबर्ग पण नव्हतं माहिती कोणतं आहे. तर आम्ही पहिल्यांदा मॅपवर बघितलं सगळं कुठे आहे लक्झमबर्ग, काय आहे, एक एवढूसा डॉट मॅपमध्ये. आणि नंतर मग बघितलं तर यूट्यूब व्हिडिओजवर वगैरे. मग माझी एक मैत्रीण आहे, तिने सांगितलं की मी कोमलला फॉलो करते, तू ती तिचं बघ. मग मी कोमलला बघितलं आणि तिने मला सांगितलं होतं की कोमल खूप चांगली मुलगी आहे आणि मग ती तुला तू पर्सनली रिप्लाय करशील, पर्सनली फेसबुकला मेसेज करशील तर ती तुला रिप्लाय करेल म्हणून. तर मला जस्ट ट्राय केलं मी की कोण कसं काय रिप्लाय करेल बा असं एकदम, पण मी ट्राय केलं, पण कोमलने रिप्लाय केला मला लगेचच. आणि reply केला आणि रिप्लाय केला आणि नंतर मग बोलणं झालं, म्हणजे असं काय आहे तिकडे, गॅस कसा आहे आणि काय कसं आहे.
Mama, what is this?
मग मी तिचे you YouTube videos वगैरे पण बघितले. तर ते व्हिडिओज बघितल्यानंतर मग मला माहीत झालं, कल्पना आली की कशा पद्धतीने काय भांडी आणायची आणि काय कशा पद्धतीने ग्रोसरी वगैरे कसं मॅनेज करता येईल वगैरे. आणि मग इथे आलो आम्ही, हॉटेलवर होतो पंधरा दिवस आम्ही हॉटेलवर होतो. तर हॉटेलवर असल्यानंतर सुद्धा मनोज आला आम्हाला, म्हणजे काही ओळख नसताना काही नसताना आम्हाला हॉटेलवरनं आमच्या घरी जायचं होतं, तर मनोज आला आम्हाला स्पेशली घ्यायला. आणि फक्त तो सामान घेऊन यायला आम्हाला हेल्प नाही केली त्यांनी, लिटरली आम्हाला घरापर्यंत करून दिलं आणि नंतर परत माझ्या मिस्टरांना त्यांनी हॉटेलवर सोडून दिलं. म्हणजे एवढं कोणी असं अननोनकडनं आम्ही एक्सपेक्टच नाही करू शकत. पण खरंच म्हणजे हे हे कपल होतं म्हणून म्हणजे आम्ही लवकर स्टेबल झालो इथे लक्झमबर्गमध्ये, नाहीतर मग कठीणच होतं जरा, कारण की फ्रेंच स्पीकिंग कंट्री आहे, फ्रेंच लक्झमबर्गिश लँग्वेजचा डिफरन्स, ओळखीचं नाही कोणी, तर जरा कठीणच झालं असतं. पण हे दोघं जण होते म्हणून आम्हाला इतकं इझी गेलं सगळ्या गोष्टी. आणि ते म्हणजे लक्झमबर्गची माझी सर्वात जवळची मैत्रीण आणि सर्वात शेवटची सर्वात चांगली मैत्रीण असंच म्हणता येईल. खरंच म्हणजे खरंच चांगली आहे, म्हणजे आता काय सांगू तिला <laughs> खरंच म्हणजे ती होती म्हणून आम्हाला इझिली सगळं सगळ्या गोष्टी, काही झालं की फोन करायचं की बा अगं कोमल हे कुठून घ्यायचं, तर ती लगेचच सांगायची. म्हणजे आम्हाला विदिन वन टू मंथ आम्ही तिथे घराजवळच इथेच राहायला बघत होतो, पण नाही मिळालं आम्हाला. पण म्हणून आम्ही ॲशला घेतलं की जवळपास जास्त दूर नाही आहे आमचं घर इथून बाकीच्यांपेक्षा.
हो ना. आणि आणि तिला माझ्या घराजवळ सुद्धा मी ना घर बघत होते का ती जवळ राहावी, मला ना चांगली मैत्रीण भेटली.
Mama, you want to be a YouTuber?
पण मग इथे ना घराचा लक्झमबर्गमध्ये तुम्हाला सांगते घराचा खूप प्रॉब्लेम आहे. तुम्हाला माहिती इथे घरच भेटत नाही,
लक्झमबर्ग कंट्री छोटी आहे आणि इथे लोक खूप येतात आहे, तर त्याच्यामुळे म्हणजे ते घरं जास्त बिल्डअप नाही आहे, त्याच्यामुळे घरांची खूपच कमतरता आहे.
खूप कमी आहे,
लोक लवकर लवकर घरं नाही मिळत इथे आणि आहेत तेही म्हणजे आपल्या बजेटच्या बाहेर होतात, कारण की तीन महिन्याचं डिपॉझिट पहिल्यांदाच जातं आणि पहिल्यांदा एकदम एवढं अकोमोडेशनसाठी आहे, भरपूर काही कन्स्ट्रेंट्स आहेत ते पण आता ते सगळे डिस्कस.
कमतरता. हो ना, हो हो. पण मग ते ती आल्याच्या नंतर मग कसं मी मला असं वाटतं काहीतरी हळदी कुंकू का काय असंच भेटणं वगैरे चालू झालं आमचं. मग मी वाढदिवसाला तिच्याकडे, मग तिला मी बोलवलं होतं ना, नाश्त्याला बोलवलं होतं, तेव्हा चांगली फ्रेंडशिप झाली होती.
हां हां, पहिल्यांदा तूच बोलवलं होतं घरी.
हा तू हा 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 हो, तर नाश्त्याला बोलवलं तेव्हा मग आमची ओळख झाली. मग एकदम चांगली मैत्रीण म्हणजे लक्झमबर्गमध्ये माझी एकदम जवळची मैत्रीण ती म्हणजे स्वाती. मी नेहमी तिला म्हणते, स्वाती तू गेल्यावर ना कसं होईल, हळदी कुंका कुंकवाची मी ना आयडियाज घ्यायची, अगं आज काय बनवू नाश्त्याला सगळ्यांसाठी. मी तिला पहिले फोन करायचे, अगं आज खूप बोर होते स्वाती. मग मी तिच्याकडे जायची गप्पा मारायला आणि हळदी कुंकूला वाढदिवसाच्या वेळेस आमचं भेटणं तर व्हायचं. पण आता तिला मी आणि मी जेव्हा पण फोन करते मी नुसते रडते, स्वाती रडते म्हणजे.
रडू नको गं.
तर मला ना खूप खूप म्हणजे असं वाईट वाटतं. मी नेहमी आत्ता पण मी म्हणत होते राहुलला, तिच्या हस्बंडला, का तुम्ही का चालले भारतामध्ये भारतामध्ये तर ते म्हणे आता तुम्हाला सांगितलं प्रत्येकाचे वेगवेगळे काहीतरी ना कारणं असतात, तर त्यासाठी पण ठीक आहे. जेवढ्या दिवस स्वाती माझ्यासोबत होती आम्ही खूप छान टाइम स्पेंड केला, खूप मेमोरीज आहे.
नाही खरंच,
म्हणजे यूट्यूब थ्रू सुद्धा खूप असे व्हिडिओज आहे का जेव्हा तिला आठवण येईल तेव्हा ती फोन तर फोनवर तर बोलेल, पण ती व्हिडिओ सुद्धा युट्यूब व्हिडिओ सुद्धा बघेल.
म्हणजे वाटलं नव्हतं परदेशामध्ये एवढे चांगलेही मैत्रिणी मिळू शकतात म्हणून, पण लक्झमबर्गमध्ये मला खूप चांगल्या मैत्रिणी मिळाल्या. खरंच खूप चांगल्या मैत्रिणी मिळाल्या, म्हणजे असं अनएक्सपेक्टेडली खूप चांगल्या मिळाल्या.
खरी गोष्ट आहे. हो
सो खरंच म्हणजे इथनं सोडून जाताना मलाही वाईट वाटतंय, पण ठीक आहे, लाईफ आहे, समोर जाणार, आपणही समोर जाणार.
हो,
चांगलं आहे.
चला
झाला का नाही स्वयंपाक? स्वयंपाक
झाला झाला स्वयंपाक.
भूक लागली आहे.
किती वाजले? सव्वा आठ झाले. जेवण गरम करते, पुऱ्या गरम गरम केलेल्या आहेत आता. आणि आपण हॉलमध्ये बसायचं का मग?
हो, मस्त मांडी घालून सर्वांनी बसूया खाली.
हा हॉलमध्ये मांडे घालून. हो हो, मांडे घालून.
खालीच बसू.
आता फक्त पापड फ्राय करायचे राहिले, बाकी झाला स्वयंपाक. आता वाजलेले आहे साडेआठ. हे बघा स्वयंपाक पूर्ण झालेला आहे आणि सुरुवात करते गोडपासून. इथे केलेला आहे केशर पिस्ता श्रीखंड, इथे आहे पुऱ्या, इथे आहे कढई पनीर, इथे आहे बटाट्याची भाजी, इथे आहे पापड, इथे आहे वरण, इथे आहे भात, जिरा राईस आहे आणि इथे आहे सलाड. हा सलाड मुलांनी ना संपवलेला आहे अर्धा. तर आता आम्ही काय करणार आहोत, हॉलमध्येच बसणार आहोत, मस्त मांडी घालून जेवण करायला बसतोय आणि गप्पा चालू आहे आमच्या, मस्त वाटतंय. चला ताटं घेते.
बेला, बेलाचं ता- बेलाचं हे आहे.
हो, तिच्या नावाचं आहे.
मग हे कोणाचं नाव आहे? काय आहे इथे?
गौरी गौ गौरी.
हे काय लिहिलंय?
गौरी.
नाही, माझं परी आहे.
हे काय लिहिलंय?
बेला.
नाव काय इथे लिहिलं? एबीसीडी मधलं काय आहे हा?
A B E L L.
Very good.
Bella.
नाही, माझं
B E L L A.
नाही, माझं नाव नाही येते.
तिचं नाव गौरी आहे.
दाखवू दाखवू का? Y I.
हिचं नाव गौरी आहे.
It's the same as Bella. No, this is not my name.
Then what is your name?
Y I H A. Iha. Iha.
तुला म्हटलं तुझा आणि माझा जेवणाचा बनवण्याचा मसाला, लसूण आल्याचा वापर नाही का सेमच असतो.
तर कोमलने सर्वांना वाढलं आहे आणि आता आपण आम्ही जेवण करतोय.
जेवण करतोय.
आणि मम्मा शेफ आहे.
मम्मा शेफ आहे, एकदम टेस्टी जेवण बनवते.
शेफ आहे आणि घरात वर्क करते फक्त.
कलर प्लस फोर टेक
Seven.
जेवण झालं आमचं आणि विचार केला काहीतरी गेम खेळूया आणि नंतर सगळ्यांनी ठरवलं का उनो गेम खेळायचा. आणि हा उनो गेम मी कधीच खेळले नव्हते, मला माहिती नव्हतं.
अगं पर एक मला मला सांगू दे ना रूल, घाई नको करू.
नंतर सगळ्यांनी मला रूल्स वगैरे समजवले आणि बाकीच्यांना ना सगळा हा गेम माहिती होता. मग मी बसले, नंतर मी तो गेम खेळायला लागले ना तर मग खूप इंटरेस्ट वाढला आणि मलासुद्धा खूप आवडला तो गेम. मग आम्ही सगळे मिळून गेम खेळत होतो. तर गेम तर हा एक जस्ट बहाणा आहे, पण त्या ज्यांच्यासोबत आपण हा टाईम स्पेंड करतो तर ते क्षण खूप महत्त्वाचे आहे.
हे बघ, प्रत्येकाला आता हे म्हणजे आता सपोज हा एक कलर आहे ना, तर तुला एक तर येलो टाकायला लागेल किंवा नाईन टाकावं लागेल.
तर हे क्षण आहे ना ते नेहमी आम्हाला आठवतील. आणि हा गेम खेळता खेळता इतका उशीर होऊन गेला आम्हाला कळालंच नाही, पण खूप मस्त वाटलं, खूप भारी वाटलं आणि मी स्वातीला खरंच खूप मिस
नाईन कुठल्याही कलरचा चालेल किंवा मग येलो येलो कुठल्याही कलरचा चालेल, ठीक आहे.
कोणता पण नाईन चालेल.
करेन.
आणि कुठलाही येलो चालेल.
येलो टाका. हां, येलो घ्या.
ओके, येलो किंवा नाईन म्हणजे नंबर मॅच करायचा किंवा कलर मॅच करायचा.
हां, ठीक आहे.
सपोज रेड हा आहे ना, हा तर हा सपोज टाकला ना तू, पण येलो असेल तरच टाकू शकते तू.
हम्म.
हा.
हां.
हे स्पेशल कार्ड आहे.
Today is Monday we are going.
Yes, today is Monday.
Not today. हा, टुडे is.
तुम्ही कधी इंडियाला जाणार आहे?
पुढच्या सोमवारी, नेक्स्ट मंडे.
म्हणजे
हां सोनू, तुझ्यासाठी गिफ्ट बेटा.
मग तू ये आमच्याकडे हा पुण्याला, मग आपण जाऊ मस्त मज्जा करायला.
This one gift.
Yeah, I think I don't know.
हे घे. हे घे.
अरे गिफ्ट कशाला,
Komal, हे त्याच्यासाठी जागा ठेवतोय का तू? अरे खरंच माहिती का इतकं.
जा, जाताना घेऊन जा आठवण म्हणून, म्हणजे तू भारतामध्ये त्याला यूज करल ना तर माझी आठवण येईल तुला.
बिलकुल बिलकुल घेऊन जाईल.
तुझी आठवण काढायला वस्तू लागतच नाही फर्स्ट ऑफ ऑल,
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
आणि तुम्ही टच मध्ये राहणार नाही असं शक्यच नाही.
वेलन बरी
अगं
परी.
ए बाळा, तू इंडियाला आली की माझ्या घरी ये. हम्म. रडू नको बस. हो हो, खरंच रडू नको.
हो ग, खरंच.
इमोशनल नाही व्हायचं, हसत हसत.
आता इंडियाला आलो का आपण पहिले त्यांच्या घरी जाऊ.
खरंच आहे. इंडियाला आले की अमरावतीला म्हणजे आमच्याकडेच या पुण्याला.
पुण्याला ते
पुण्याला तर येऊच आम्ही.
नक्कीच नक्कीच.
काळजी घे, आठवण काढत जा.
तसं नाही यायचं, स्वतः मी आहे म्हणून यायचं पुण्याला.
हा, तू आहे म्हणून.
मग काय.
भेटले.
तर मी तर तेच सांगतो की पुण्याला आलो आलो का आपण भेटूच लवकरच.
Yes yes yes
हो ना.
जसं आम्ही लक्झमबर्गला आलो, आम्ही इकडे पहिल्यांदा आलो, तसं आता पुण्याला आले की तुम्ही तिकडे या.
हो या.
yes.
मनोज गाडी पुढे हा आहे डिक्कीमध्ये, चल.
No, no. So nice light, light.
Swati आणि राहुल आता मगाशीच गेले आणि आता परी आणि बेलाला झोपवायचं आहे. रात्रसुद्धा झालेले आहे, साडेदहा वाजून गेलेले आहे आता. आणि परी थोडी इमोशनल झाली आणि तिला बघून मलासुद्धा रडू आवरलं नाही, पण मी कंट्रोल केलं लगेच. तर असा होता आजचा दिवस. तर मिस करेन मी तिला खूप आणि
इंडियाला जाणार आहे.
इंडियाला जाणार आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर त्याच्यासाठी शूट केला का जेव्हा पण आठवण येईल तिची तर फोन तर करेलच मी, पण असं व्हिडिओसुद्धा बघेन मी. आणि छान झालं जेवण. जेवण होता होता आम्ही गप्पासुद्धा मारत होतो. उनो गेम खेळत होतो. खूप छान गेम आहे तो उनो. मी फर्स्ट टाईम खेळत होते गेम आणि मस्त वाटलं एकदम, हो ना. तर आजचा व्हिडिओ एंड करायचा बेला.
हम्म.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.
मित्रांनो,
तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
काळजी घ्या. Bye. Remember, you are the
bye.